नमस्कार, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. आणि आज 1 जानेवारी 2025, आजपासून नवीन वर्ष चालू होत आहे. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष सुखसमृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जाऊ आणि तुमचं आरोग्य एकदम उत्तम राहू दे. तर मित्रांनो, या नवीन वर्षात जे आहे जानेवारीमध्ये आपण सुरुवात करत आहोत ते मार्लेश्वर येथे जाऊन. तर मार्लेश्वरचा आपला पहिला ब्लॉग असेल या वर्षाचा. नंतर दुसरं जे आहे त्याच्यानंतर सेकंड आठवड्यात जो आहे तो आपण जाणार आहोत बदलापूर येथे फार्म हाऊसमध्ये. आणि फेब्रुवारीमध्ये तर आंगणेवाडी जत्रा आहेच. तर आपला पहिला ब्लॉग आंगणेवाडीचा झालेला आहे, पण ह्याच्यापेक्षा अजून काहीतरी वेगळं असेल या ब्लॉगमध्ये आंगणेवाडीच्या. आणि महाशिवरात्री आहेच जे आमच्या, आता बघू महाशिवरात्रीला आमच्या घरी जायचं आहे का आम्ही कुठे थांबणार आहोत, विजयदुर्गमध्ये थांबणार आहोत का मिठबावमध्ये थांबणार आहोत. मिठबावमध्ये थांबलो तर आम्ही सचिनच्या घरी थांबणार आहोत, जे माझा मित्र आणि मी दोघांचे गाव एकदम बाजूला बाजूला आहे. तर आम्ही तिथे थांबणार आहोत आणि धमाल मस्ती करणार आहे, मच्छी वगैरे पकडणार आहे. तर आत्तापर्यंत तुम्ही जे सहकार्य केलं, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, त्याच्यामुळे तुम्हाला मी मनापासून धन्यवाद करतो. आणि ज्या लोकांनी म्हणजे मित्रपरिवाराने माझ्या तुम्ही चॅनल बघताय पण सबस्क्राईब अजून केलेलं नसेल तर नक्कीच करा, कारण तुमचं सबस्क्रिप्शन जे आहे मला नवीन ऊर्जा देतं नवीन नवीन ब्लॉग्स करण्याचं. तर मी आपला जे आहेत माझे ब्लॉग्स कमी येतात, कारण मी आपला जॉब सांभाळून जे आहे हे करत असतो. तर तुम्ही जेवढं मला सबस्क्राईब कराल, लाईक्स कराल, सबस्क्राईब हे एकदाच करायचं असतं. तर हे सबस्क्राईब माझं चॅनल करा जर केलं नसेल तुम्ही आत्तापर्यंत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन मी ते थांबतो. तर असंच बघत राहा, सगळे ब्लॉग जे आहेत अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, जेणेकरून माझे लाईक्स करा आणि मला एक ऊर्जा द्या की तुमच्या ह्या अशा सबस्क्राईब करण्याने किंवा ब्लॉग्स बघण्याने मला ऊर्जा भेटते. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.